हो, चल.
रणजित भैया, कशाला न्यायचं खाते?
कापूस.
कापसाला घालायचं.
कापसाला घालायचं.
बर बर.
कापसाला.
कापसाला घालायचं. हा, बर. किती क्विंटल न्याले?
पंधरा.
पंधरा. तुझं नाव काय रे इम्या?
इम्रान शेख.
इम्रान शेख. हे खत कुठं चालला?
कापसाला.
अरे, कापसाला चालला. कोणत्या गावाला?
गाव कोणतं रे?
उमरा.
उमऱ्याला चालला. गावातच चालला की.
गावात होत.
बर बर.
न्यूजला टाकतो का बा?
कृषी गंगा gandulkhat उमरा येथे कापसाकरता चाललाय.
बसते बापा, पंधरा पंधरा.
ट्रॅक्टरच एक.
माप चालू आहे. हे ट्रॅक्टर भरलंय.
ट्रॅक्टर भरला.
एक पिशवी.
एकच.
बारकी बघून पाय. अलीकडली ठेवा की कडाची तुम्हाला.
ठेवा, कमी जास्त काय त्याला.
जाऊ दे, काय व्हायलंय.
दहावीस किलो जाऊ द्या जास्त, काय त्याचे पैसे घेत आहेत.
बांधा बांधा तिला, बांधा. हे धरू की मग.